वसई विरार शहरात टँकर चालकांच्या बेदरकार आणि निष्काळजी वर्तनामुळे मागील काही काळात अनेक गंभीर अपघात घडले आहेत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर परिवहन विभागाने कठोर कारवाईची मोहीम राबवली असून नुकत्याच मिळालेल्या आकडेवारीनुसार 6 ते 7 महिन्यांच्या काळात 131 टँकरवर कारवाई करून रुपये 7,83,000 दंड वसूल करण्यात आलाय. शहरात टँकर चालक नियम पाळण्याऐवजी सर्रासपणे नियम तोडत असल्याने सातत्याने अपघाताची नोंद होत आहे. काही अपघातांमध्ये नागरिक गंभीर जखमी झाले असून तर काहींना जीव गमवावा लागलाय. 22 सप्टेंबर रोजी विरार येथील एका टँकर अपघातात प्रताप नाईक, वय 55 वर्ष, हे जागीच ठार झाले होते. तर 31 जुलै रोजी नालासोपारा परिसरात दुचाकीवरील नागरिक संदीप खांबे, वय 44 वर्ष, यांचा भरधाव टँकरच्या धडकेत उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटना नागरिकांमध्ये मोठा संताप निर्माण करणाऱ्या आहेत. परिवहन विभागाचे सहाय्यक परिवहन अधिकारी दीपक उगळे यांचे म्हणणे आहे की विशेषतः पाणी वाहतुकीच्या रस्त्यांवरून धावत असणाऱ्या टँकरांची कठोर तपासणी आणि जप्ती केली जाते. तपासणीमध्ये टँकरचे फिटनेस प्रमाणपत्र, परवाना व चालकाचा बॅच, टँकरसोबत क्लीनर आहे का, पाणी गळतीची स्थिती आणि रिफ्लेक्टर इत्यादी बाबींवर विशेष लक्ष दिले जाते. शहरातील पाणी टंचाई आणि अनियमित पुरवठ्यामुळे टँकरची मागणी वाढली आहे आणि या मागणीतून गैरफायद्याचे व्यापाऱ्यांनी जुने, नादुरुस्त किंवा कालबाह्य टँकर संबंधित रस्त्यावर आणले. त्यामुळे असुरक्षिततेची पातळी खालावली आहे. म्हणूनच आता परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस एकत्र येऊन नियमांचा काटेकोरपणे अंमलबजावणी करताना दिसत आहेत. परिणामी ही मोहीम नागरिकांच्या जीवित सुरक्षिततेसाठी आणि रस्त्यांवरील अपघातांचा प्रवाह कमी करण्यासाठी महत्त्वाची आहे. या विभागाचा इशारा स्पष्ट आहे की नियम पाळा, उल्लंघन करणाऱ्यांवर दंड व निलंबनात्मक कारवाई करण्यात येईल. The Police News Bureau, Vasai Virar.